तो चालू होतो याच्यात, तो ऑन होतो बटन आहे छोटंसं, ते ऑन केलं का अगं तो ऑन होतो आणि फेड होतो आणि गाणं लागत फोनमध्ये.
हां, फोनमध्ये गाणं लागतं का डीजेमध्ये गाणं लागतं?
हा, डीजे मध्ये लागत
हां,
फोन मध्ये गेलं का लगेच गाणं लागत. कडून ऑन ऑफचं बटन दाबा.
कुठं कुठं ऑन ऑफचं बटन?
बाबा माझ्या आला पण,
या बा, या बा, एवढं एवढं असं
बाबा आला पण.
हां,
या बा, या बा, एवढं एवढं असं आणि हा.
ऑन झाला का तो आता? लाईट लागली का त्याची?
हा, थांबा, दाखव. त्या ऑन ऑफचं बटन आहे, असं केलं का लगेच चालू.
हां हां, लाईट लागली.
थांबा.
Bluetooth mode.
हां रे, हां तुझा रे,
आणि इकडं पहा, माझं पण असंच आहे, फक्त चार्जिंग संपेली.
फक्त चार्जिंग संपेले.
हे पीएड झाले कोणत्या कोणत्या पण रेड केलं याला.
पप्पा द्या ना गाणं लावायला फोन. गाणं लागेल याच्यात, याच्यात द्या ना गाणं लावायला फोन द्या ना. तुम्हाला गाणं लावून दाखवतो.
गाणं लावून दाखवतो का मला?
हा.
हां,
स्टिकर आता माझ्यासाठी मला याच्या किती
आवाज कमी करा, आवाज कमी करा.
हातपाय बांधू मला तर गेलं पोलिसाने अटक केलं.
हां,
पप्पा माझा पण
सायकल सायकलला बांधायचं.
मी त्याची सायकल घेतो.
ते सायकल पाय पूर्ण पावसाने भिजली. तुम्ही इकडे नाही ठेवता आली का तुम्हाला पोर्चमध्ये? हां, मग
पप्पा, दादानी ना मला सायकलला डीजे बांधून दिला.
बांधला का?
हा, चालून दाखवू का तुम्हाला?
हां हां, दाखव दाखव दाखव, चालून दाखव.
मी माझ्या डीजे लावतोय पाठीमागं याच्यावरतीच चालतो.
आणला का कुठं आणतो डीजे मागे डीजे.
विराजचा डीजे लय भारी चालतो रे. अरे <laughs> एकच नंबर डीजे झाला रे विराजचा. कुठली ऑर्डर आहे तुम्हाला आता?
आम्हाला जायचंय तिकडे.
पप्पा, त्या सांगा ना, माझं डीजे पलटी झालं.
नको रे बसू त्याच्या डीजेवर, डीजेवर नको बसू त्याच्या, मग तुटून जाईल त्याचा डीजे.
तुटून जाईल. या बा, त्या सांग ना, माझं डीजे पलटी झालं का त्या उचलायचं.
हा, आवाज कमी करा. अरे आवाज कमी कर, एवढा आवाज केला का?
आपल्या गावचा हाय बैल जोडा.
ऐक ना, ते गाणं लाव ना, पंढरी शेट पडके जिगरवाला, पंढरी शेट पडके, पंढरी शेट पडके जिगरवाला. पप्पा, आणि एक डीजेची चार्जिंग उतरली आहे आणि एक डीजे चांगला आहे.
हा काय रे? हा
या बा,
मग तो चार्जिंगला लावून द्यायचा ना
याची चार्जिंग उतरली हो.
त्याची.
याची आहे चालू.